हम सब, हम सब.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
हम सब, हम सब.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
हम सब. समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन. हम सब, हम सब.
आज आता महापालिकेने 2007 साली कंत्राटी पद्धत पुनर्जीवित करण्यासाठी समान काम समान वेतन हे धोरण स्वीकारले आहे. पण हे धोरण स्वीकारून महापालिकेने त्या धोरणामध्ये काही त्रुटी ठेवल्या आहेत. त्यामुळे ते धोरण पूर्णपणे कर्मचाऱ्यांना लागू होत नाही. आमची मागणी आहे की ते महापालिकेने जे धोरण स्वीकारले 2007 साली कंत्राटी पद्धत पुनर्जीवित करण्यासाठी, ते धोरण जसेच्या तसे त्याच्यात कोणत्याही प्रकारची त्रुटी न ठेवता कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. पर्यंत आम्हाला महापालिका कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय देत नाही, म्हणजे लेखी आश्वासन देत नाही, कुठल्या प्रकारे वेतन देईल, त्याच्यात काय सुविधा असतील हे पूर्णपणे स्पष्टपणे सांगत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. पर्यंत ते इकडे कोणाला फोन वगैरे आला नाही, कोणी भेटायला आले नाही. आम्ही जवळजवळ 33 दिवस आमरण उपोषण आणि साखळी उपोषण केले, तेव्हाही महापालिकेने आमच्याकडे दुर्लक्ष केले. हा 33 दिवसाचा उपोषण हा महापालिकेला इशारा होता की आम्ही येत्या काही दिवसामध्ये काम बंद आंदोलन करणार आहे, पण पालिकेने त्याकडे दुर्लक्ष केलंय. म्हणून नाविलाजाने आम्हाला हे संपाचं शेवटचं हत्यार उघडावं लागलं. 2022 रोजी जेव्हा आंदोलन करण्यात आले तेव्हा माननीय बांगर साहेब यांनी एक निवेदन शासनाला पाठवलेलं की या लोकांना समान कामाला समान वेतन देण्यात यावे आणि तो 20 कोटीचा प्रस्ताव होता, तो शासनाकडे पाठवण्यात आला. त्यानंतर तो परत आपल्या महापालिकेकडे मंजूर होऊन आला. त्यानंतर एक नार्वेकर साहेबांनी एक कमिटी नेमली. त्या कमिटीचा प्रस्तावही शासनाला पाठवण्यात आला. त्यावेळीचा खर्च होता तो 26 कोटी, 26 कोटीचा खर्च शासनाकडे पाठवण्यात आला. पण आता माननीय आयुक्त कैलास शिंदे साहेब यांनी अशी कुठली समिती नेमली आणि त्याच्यामध्ये असं नेमकं काय झालं की कामगाराचा पगार कमी होतो? जो पगार दोन आयुक्तांनी 26,500 देण्याचे ठरवले होते, तोच पगार आता 22,500 देण्याचे ठरवले आहे. जर समान कामाला समान वेतनानुसार 22,500 रुपये कामगाराला पगार येत असेल तर आमचे तोही पगार घेण्याची तयारी आहे आणि आयुक्तांनी तो पगार लागू केला तरी आम्ही हे आंदोलन मागे घेणार आहोत. पण आयुक्त याच्यावरती कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेत नाही आणि कामगाराची दिशाभूल करतात. त्यामुळे हे आंदोलन याच्यापुढे अधिक तीव्र केलं जाईल, जोपर्यंत ते कामगाराच्या हिताचा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही तोपर्यंत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवू आणि यापेक्षा तीव्र कसं होईल त्याची दक्षता घेऊ.
आणि कॉन्ट्रॅक्ट काम करतो. आज मला 35 वर्ष होत आहे. वयाची 13 वर्षाची होती तेव्हा कामाला लागला. ह्या पगारात आमचं घर भागत नाही, आमचा संसार भागत नाही, आमच्या लेकराबाळांचं शिक्षण होत नाही. मग ह्या पगारात आम्हाला परवडत नाही. आम्ही पगार मागून मागून यांना थकायला गेलो. आता आमची युनियनवाल्यांनी थकबाकीसाठी, आमची पगारासाठी आमची हे मागणी आहे. आम्ही एवढंच आमच्या मागणीसाठी आम्ही हे संप केला. समान कामाला समान वेतन आम्हाला भेटायला पाहिजे.